नमस्कार, Nisha's Kitchenमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण आलू पराठे. आलू पराठे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चॉप करून घेतला आहे. आणि ही आहे हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरची जी आहे आपण ही तिखट घेतलेली आहे मी, आणि ती 7 ते 8 मिरच्या आहेत ह्या, त्या बारीक कुटून आणि याच्यात एक अद्रकचा तुकडा घेऊन बारीक कुटून घेतला आहे. आणि हे आहे आपलं कढीपत्ता. कढीपत्ता पण बारीक कापून घेतला आहे मी. आणि ही आहे कोथिंबीर, कोथिंबीर पण बारीक कापून घेतली आहे. आणि हे आहे अजवाईन, जे आपण याला बोलतो. हे आहे जिरे, 1 चमचा घेतलेले आहे. आणि हा आहे आपला घरचा मसाला, म्हणजे हा मी स्वतः तयार केलेला आहे. तर याची पण रेसिपी मी लवकरात लवकर टाकणार आहेत. ह्या मसाल्यामध्ये जे आपण प्रोटीन आपण जे शरीराला पाहिजे असतात ना, ते सर्व पदार्थ याच्यामध्ये आहेत आणि ते खाल्ले जात नाही, म्हणून मी हा एक मसाला तयार करून ठेवलेला आहे. मसाला म्हणजे ते सगळे घरचेच पदार्थ आहे याच्यामध्ये, तर तो एक मी बनवून ठेवलेला आहे. कोणत्याही भाजीची टेस्ट हा मसाला वाढवतो, त्यासाठी मी बनवून ठेवलेला आहे. याची रेसिपी मी लवकरात लवकर अपलोड करेल. आणि याच्यासाठी अशा ह्या मीडियम साईजचे 5 ते 6 बटाटे मी घेतलेले आहेत आणि ते उकडून मी अशा पद्धतीने बारीक मॅश करून किसणीच्या साहाय्याने किसून घेतलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये कोणताही गुठळ्या न राहता असे बनवून घेतलेले आहेत मी. आणि याच्यासाठी लागणारं आपण जे भिजवलेलं पीठ आहे ते ह्या 4 वाट्या मी पीठ घेतलेलं आहे, ह्याच भरून 4 वाट्या पीठ घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे जास्त घट्ट पण नाही करायचं आहे आणि जास्त पातळ पण नाही करायचं आहे. तर याच्यामध्ये मी मळताना तेलाचं मोहन टाकलं आहे 1 चमच, अर्धा चमच चवीनुसार लागणारं मीठ टाकलं आहे आणि थोडीशी हळद टाकली आहे. आणि ते व्यवस्थितपणे मळून, आणि हे बघू शकता किती सॉफ्ट झालेलं आहे आपलं पीठ. आणि ते साधारण तरी मी 20 ते 25 मिनिट ठेवलेलं आहे झाकून. ते आता एकदम व्यवस्थित आपल्याला पराठे तयार करायला झालेलं आहे. याला आपण थोडंसं तेलाचा हात लावून एक जीव करून परत थोडंसं मळून आणि साईडला दुसऱ्या वाटीमध्ये ठेवणार आहेत. हे थोड्या वेळ साईडला ठेवणार आहोत आपण झाकून. आणि हे जे सर्व साहित्य आहेत, बटाटे उकडून घेतलेले बटाटे आहेत हे, याच्यामध्ये मिरची आणि लसणाचा ठेचा जो बारीक करून घेतला आहे आपण तो, हां मग तेव्हा देते. मिरची आणि आल्याचा ठेचा आपण याच्यात टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण जो कांदा कापून घेतलेला, त्यानंतर आपण टाकणार आहोत अजवाईन, जे थोडंसं हातावरती घेऊन कधी पण टाकताना थोडंसं असं मळून हाताने कुसभरून टाकणार आहोत. त्याच्यानंतर टाकणार आहोत आपण जिरे. आणि हा जो मसाला जो घरी बनवलेला आहे मी तो मसाला, कोथिंबीर तुम्हाला जास्त पण टाकायची असेल तर टाकू शकतात, माझ्याकडे एवढीच होती म्हणून मी एवढी वापरली आहे. तर यापेक्षा थोडीशी अजून तुम्ही टाकू शकतात. हा हे कढीपत्ता. आणि याच्यामध्ये टाकणार आहोत आपण थोडीशी हळद,
स्टार्ट.
थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, एकदम थोडंसं वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर जास्त पण वापरू शकतात, पण मी मुलांसाठी बनवत आहे तर त्यांना जास्त तिखट नाही आवडत, तिखट खात नाही ते. त्याच्यात टाकणार आहेत मी चवीनुसार मीठ. आणि हे आपण एकजीव एकत्र मळून घेणार आहोत. हे आपण हातानेच शक्यतो मिक्स करून घ्यायचं, कारण हातानेच चांगलं मिक्स होतं, ते चांगलं मळून होतं हाताने. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळे जे मसाले टाकले आहेत आपण, जे सगळे काही वस्तू वापरलेल्या आहेत त्या सर्व व्यवस्थितपणे एकत्र एकजीव झाल्या पाहिजे. या पद्धतीने आपण करून घ्यायचं हे. याच्यामध्ये तुम्ही हवं तर गव्हाचं पीठ पण टाकू शकतात आणि डाळीचं पण पीठ टाकू शकतात, चणा डाळ. आणि याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ पण थोडंसं टाकू शकता, ते पण खूप असे क्रिस्पी होतात. तर मी याच्यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ वापरणार आहेत.
स्टार्ट.
एक चमचा डाळीचं पीठ आहे हे, बघू शकता चमचा थोडासा मोठा आहे हा.
स्टार्ट.
तर एक चमचा घेत आहे मी तांदळाचं पीठ. तुम्ही तुमच्या आवडीने एकच पीठ वापरू शकतात. मला आवडतं दोन्ही पण, त्याच्यामुळे मी ते घेते आहे. हे सर्व आता आपण एकत्र करून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे ते. बऱ्यापैकी एकजीव करून झालं आहेत. आपण आता ह्याचे गोळे तयार करून घेऊया.
स्टार्ट.
आता आपण हे गोळे बनवण्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घेणार आहोत, म्हणजे ते हाताला आपल्या चिकटणार नाही. हे बघा, या पद्धतीचे गोळे बनवून घ्यायचे आपल्याला. या पद्धतीने मी सर्व गोळे हे असे तयार करून घेणार आहेत. हे बघा, बघू शकतात, हे सर्व गोळे आपण आता तयार करून घेतलेले आहे. म्हणजे हे आपल्याला पराठा बनवायला सोपं जातं आणि एकसारखे सर्व पराठ्यांमध्ये भरलं जातं हे सारण जे बटाट्याचं सारण जे आपण तयार केलं आहे ते. आणि आता आपण सुरुवात करूया बटाटा पराठा बनवायला. चला तर आता आपण हे पिठाचे गोळे तयार करून घेऊ. पीठ आपल्याला जास्त घ्यायचं नाही आहे, जास्त जाड बनवायचे नाही. शक्यतो कोणाकोणाला हे जाड आवडतात, पण माझ्या घरामध्ये इतके जाड कोणी खात नाहीत, तर मी एवढा गोळा घेणार आहे. पातळच आवडतात, तर मी जास्त जाडसर काही पराठे बनवणार नाही आहे. हे बघा, अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, हे बघा, पराठा आपण लाटून घेणार आहोत. जास्त जोर नाही द्यायचा, हलक्या हातानेच पराठा लाटायचा आहे आपल्याला. चिकटत असेल तर थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे मी. हे बघा, तुपाचे पण पराठे छान लागतात, पण माझ्याकडे मुलांना तूप टाकून पराठे आवडत नाही, तुपाचा वास येतो म्हणून ते खात नाही, म्हणून मी तेलाचेच पराठे बनवणार आहे. तुम्हाला जे पण आवडतात, तूप टाकून आवडतात तरी पण बनवले तरी चालेल. आपण आता हा पराठा पलटूया. हे बघा, बघू शकता.
छान फुलतात हे पराठे. तेल तुमच्या पद्धतीने तुम्हाला जास्त वापरायचे की कमी वापरायचं त्या पद्धतीने तुम्ही तेल लावून भाजू शकतात. पण बटाट्याचे पराठे म्हटलं तर तेल आलंच कधीतरी खायला काही हरकत नाही. थोडं जास्त तेल आलं तर जरा ते छान क्रिस्पी पण होतात. छान असं सरकून असं एकदम खालच्या पद्धतीने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
स्टार्ट.
खालच्या साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे पराठा, पलटून घ्यायचा आहे. हे बघ किती छान कलर आला आहे, बघू शकता. पराठा असा फिरवून फिरवून भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो करपत पण नाही, काळा पण नाही होत आणि एकदम ब्राऊन ब्राऊन कलर आणि छान क्रिस्पी होतो. हे बघा, पराठे बनवायला थोडासा वेळच लागतो, कारण ते पहिल्यांदा भाजून घेतल्याशिवाय दुसरं लाटायला जमत नाही, कारण पूर्ण लक्ष याच्याकडे द्यावं लागतं भाजताना. तो पूर्ण भाजून झाला की मग दुसरा लाटून घ्यायचा. हे बघा, बघू शकता या साईडने आता पूर्णपणे चांगला क्रिस्पी झाला आहे, भाजला पण चांगला आहे पराठा, बघू शकता तुम्ही. दिसायला पण छान दिसतो, टेस्टला पण खूप छान लागतो. पराठा आता आपला बनवून झालेला आहे इथे, हे बघा. आणि असा एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवून त्याच्यावर ठेवायचं आहे. आता मी दुसऱ्या पद्धतीने एक तुम्हाला पराठा बनवून दाखवणार आहेत. हे बघा, त्यासाठी आपण मगाशी पिठाचा एकच गोळा तयार करून घेतलेला होता. आता आपण दोन गोळे तयार करणार आहोत. जसे आपण पुरणपोळी बनवतो दोन चाड्यांची, तसंच आपण हा पराठा पण दोन चाड्यांचा बनवणार आहोत. हे बघा, असे दोन छोटे छोटे पोळ्या लाटून घेणार आहोत आपण. ते असं लाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली थोडंसं पीठ टाकून, म्हणजे जेणेकरून चिकटणार नाही. हे बघा, कमी जर वाटत असेल तुम्ही अजून थोडंसं घेऊ शकता. हे बघा, हाताने व्यवस्थित प्रेस करून एक सारखंपणे दाबून घ्यायचं आहे. बघा, तर थोडंसं पीठ टाकून आता आपण हा लाटून घ्यायचा आहे. हलक्या हाताने लाटायचं आहे, जास्त जोर नाही द्यायचा. थोडंसं लागलं गेलेलं. बनवून रेडी आहे आपला पराठा. हे बघा, त्याच्यावर आपण तेल टाकणार आहोत. हवं तेवढं तुम्ही टाकू शकता. हे बघा, किती छानपैकी खालच्या साईडने भाजला गेला आहे पराठा.
दोन्ही पण पद्धतीने केलेला पराठा खूप छान होतो. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. हे बघा, छानपैकी भाजले जात आहे. मुलांना माझ्या फार आवडतात बटाट्याचे पराठे. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त भाजला गेला आहे. हे बघा, दोन्ही साईडने अगदी खूप क्रिस्पी आणि खूप छान भाजला गेला आहे. जेव्हा आपलं सगळं मिश्रण अगदी बरोबर होतं, पीठ पण आपलं व्यवस्थित मळले जातं आणि आपलं जे सारण असतं बटाट्याचं ते पण व्यवस्थित बनवलं जातं, त्याच वेळेस पराठे असे छान होतात. नाहीतर काय होतं, जास्त पातळ वगैरे जर झालं सारण तर ते फुटल्या जातं मध्येच आणि पीठ पण जर पातळ किंवा जास्त घट्ट असलं तर ते व्यवस्थित लाटल्या जात नाही. तर त्यासाठी पीठ पण व्यवस्थित मळणं गरजेचं आहे आणि त्याला छानपैकी कमीत कमी 15 ते 20 मिनिट तरी ते पीठ झाकून ठेवायचं असतं. खूप छान अगदी एकदम मस्त तयार झाला आहे आपला हा पराठा तयार झालेला आहे. आणि हे बघा, अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व पराठे लाटून आणि भाजून घेणार आहेत. आपले हे सर्व पराठे तयार झालेले आहेत, आलू पराठा. तर हे आपण दह्यासोबत पण खाऊ शकतो आणि ही एक शेजवान चटणी आहे जी घरी बनवलेली, त्याची पण रेसिपी मी नंतर शेअर करेल. बघू शकतात किती छान झालेले आहेत आणि एकदम टेस्टी झालेले आहेत. तुम्ही पण हे करून बघा कसे होतात ते मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.